नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 प्रकरण दुसरे पायथागोरसचे प्रमेय अभ्यासत आहोत. त्यातील आपण आता आज सरावसंच 2.2 यामधील उदाहरणं बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. इयत्ता 10वी गणित भाग 2 सराव संच 2.2 त्यातील पहिलं उदाहरण आहे, त्रिकोण PQR मध्ये बिंदू S हा बाजू QRचा मध्यबिंदू आहे. जर PQ बरोबर 11, PR बरोबर 17, PS बरोबर 13 असेल तर QRची लांबी काढा. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला एक त्रिकोण दिसतोय, त्रिकोण PQR. यामध्ये त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की हा जो PS आहे तो कोणावरती लंब आहे, ह्या बाजू QRवरती लंब आहे. त्यामुळे या QRचे काय झालेले आहे, दोन भाग तयार झालेले आहेत. एक झाला आहे QS आणि दुसरा आहे QR. त्यामुळे Q dash S dash R म्हणजे हा S काय आहे, याचा मध्यबिंदू आहे या QR वरचा. आणि इथे त्यांनी आपल्याला मापं दिलेली आहेत. PQ बरोबर 11 दिले, PR बरोबर 17 दिले, PS बरोबर 13 दिलेला आहे. तर त्यांनी आपल्याला काय विचारलं आहे, आता या QRची लांबी या मापांवरनं आपल्याला काढायची आहे. मग आता उत्तर कसं लिहायचं बघा. बिंदू S हा काय आहे, बाजू QRचा मध्यबिंदू आहे, हे आपल्याला काय या प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे, दिलेले. हे झालं समीकरण, हे झालं एक का त्याचं कारण. मग आता त्रिकोण PQR मध्ये PS ही काय आहे, मध्यगा आहे. म्हणून मग आता अपोलोनियसच्या प्रमेयानुसार हे आपण जर लिहायचं ठरलं तर कसं लिहिणार, PQचा वर्ग अधिक PRचा वर्ग बरोबर 2 PSचा वर्ग अधिक 2 QSचा वर्ग. आता त्याच्या किमती लिहून घ्यायच्या. 11चा वर्ग अधिक 17चा वर्ग बरोबर 2 गुणिले 13चा वर्ग अधिक 2 गुणिले QSचा वर्ग, म्हणजे ह्या किमती ठेवून घेतल्या आपण दिलेल्या. मग 11चा वर्ग येतो 121, 17चा वर्ग 289 बरोबर 2 गुणिले 13चा वर्ग 169 अधिक 2 QSचा वर्ग. मग आता 121 अधिक 269 89 किती येतात, 410 आणि 169 गुणिले 2 338 अधिक 2 QSचा वर्ग. मग आता काय करायचं आहे, तर या 2 QSला आपण इकडे डाव्या बाजूला घ्यायचं आणि ह्या 410मधनं 338 वजा करायचे. 2 QS वर्ग बरोबर 72, QSचा वर्ग बरोबर 36, कारण हा 2 जो इकडे गुणिले आहे तो इकडे भागाकारात गेल्यानंतर 72 भागिले 36 म्हणजे येतात 72 भागिले 2 म्हणजे येतात 36, आणि 36 हा कुणाचा वर्ग आहे म्हणून QS बरोबर 6. QS बरोबर आपल्याला तर 6 मिळाल्यानंतर आपण काय करायचं, आपल्याला QR काढायची, म्हणजेच QR बरोबर 2 गुणिले QS, म्हणून QR बरोबर 2 गुणिले 6 म्हणून QR बरोबर 12, म्हणून QRची लांबी 12 आहे. हे आपलं पहिलं उदाहरण सोडवून झालेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो हे बघा, हे दुसरं उदाहरण काय आहे, त्रिकोण ABC मध्ये AB बरोबर 10, AC बरोबर 7, BC बरोबर 9, तर बिंदू C मधून बाजू AB वर काढलेल्या मध्यगेची लांबी किती. आता इथे पण एक बघा, इथे त्रिकोण दिसतोय ABC, यामध्ये बघा बिंदू C मधून त्यांनी काय सांगितलेलं आहे, या शिरोबिंदूमधून बाजू AB वरती एक मध्यगा काढलेली आहे. ती मध्यगा AB ला ज्या बिंदूत छेदते त्या बिंदूला आपण M हे नाव दिलेलं आहे. मग या M मुळे या AB चे दोन समान भाग तयार होतात, एक होतो AM, दुसरा होतो MB. आता यामध्ये ह्या AB चे पूर्ण माप त्यांनी आपल्याला 10 सांगितलेलं आहे, AC आपल्याला त्यांनी दिली आहे 7 आणि BC त्यांनी किंवा CB त्यांनी 9 सांगितली आहे आणि आपल्याला त्यांनी CM काढायला सांगितली, म्हणजे ही मध्यगेची लांबी त्यांनी आपल्याला विचारलेली आहे. मग आता आपण काय करूयात, उकल म्हणजे किंवा उत्तर कसं लिहायचं बघा. बिंदू C मधून काढलेली मध्यगा रेख CM ही बाजू AB ला बिंदू M मध्ये छेदते, म्हणून B dash M dash A किंवा A dash M dash B असं कसंही तुम्ही लिहू शकता. मग आता त्रिकोण CAB मध्ये CM काय आहे, ही मध्यगा आहे, म्हणून BM बरोबर AM किंवा AM बरोबर BM बरोबर 5, म्हणून CB चा वर्ग अधिक CA चा वर्ग बरोबर 2 CM चा वर्ग अधिक 2 BM चा वर्ग. मग आता आपल्याला याच्या किमती ज्या आपल्याला त्यांनी दिलेल्या आहेत त्या लिहून घ्यायच्या आहेत. हे आपण कशानुसार केले, अपोलोनियसच्या प्रमेयानुसार. मग आता CB किती आहे 9, मग 9चा वर्ग, AC किंवा CA किती आहे 7, म्हणून 7चा वर्ग, 2 CM तसेच, हे कारण आपल्याला काढायचे मध्यगेची लांबी, आणि 2 BMचा वर्ग म्हणून जे काय BM किती आहे, आता ही 10 म्हणजे निम्मी निम्मी 5 5 येणार, म्हणून 2 गुणिले 5चा वर्ग ह्या किमती ठेवून घेतल्या. 9चा वर्ग 81, 7चा वर्ग 49, 2 CM वर्ग तसेच लिहायचे, 2 गुणिले 2 गुणिले 25, 5चा वर्ग 25, म्हणून 81 अधिक 49 ची बेरीज किती येते आपली 130 येते. 2 CM वर्ग अधिक 50, म्हणून 2 CM वर्ग बरोबर 130 वजा 50. मग आता इथे बघा 2 CM वर्ग बरोबर किती येतं 80, म्हणून CM वर्ग बरोबर किती 40, कारण हे 2 जे इथे गुणाकारात आहेत तिकडे भागाकारात गेल्यावर 80 भागिले 2 म्हणजे किती येतं 80 भागिले 2 40 येतात. म्हणून आता ह्याचा वर्ग, आता 40चं तर डायरेक्ट कोणाचा वर्ग 40 ही संख्या नाही आहे. मग ह्या CMचा वर्ग जर इकडे घेतला दोन्ही वर्ग, तर 40 हे काय येतात, वर्गमुळात येतात. मग या 40ची फोड अशी करायची की त्यातील एक संख्या जी आहे तिचं वर्गमूळ निघून ती या वर्गमुळाच्या बाहेर येईल. म्हणून मग CM बरोबर 4, म्हणून वर्गमूळ घेऊन CM बरोबर 4 गुणिले 10 वर्गमुळात, म्हणून तर 4 कुणाचा वर्ग आहे तर 2चा वर्ग आहे, म्हणून CM बरोबर 2 वर्गमुळात 10. म्हणजे याचा अर्थ काय येतो तर सी बिंदू सीमधून बाजू AB वर काढलेल्या मध्यगेची लांबी 2 वर्गमुळात 10 आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये उरलेल्या उदाहरणांसहित. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.